हेरे येथील गायरानात वाघाने जनावरांवर केला हल्ला. दोन जनावरे ठार, दोन गंभीर जखमी. वन विभागाने दिले नुकसान भरपाईचे आश्वासन. हेरे गायरान क्षेत्रात शुक्रवारी वाघाने जनावरांवर हल्ला केला. या हल्ल्यात यशवंत कृष्णा नाईक, रेमाना कृष्णा नाईक, अर्जुन कृष्णा नाईक यांच्या दोन जनावरांचा मृत्यू झाला, तर दोन जनावरे गंभीर जखमी झाली. वैजंता यशवंत नाईक या जनावरे चारण्यासाठी सकाळी गायरानात गेल्या होत्या. दुपारी सुमारे 12च्या सुमारास झाडाच्या सावलीत विसावलेल्या जनावरांवर अचानक वाघाने हल्ला केला. जनावरांचा शोध घेतल्यानंतर काही मृतावस्थेत तर काही जखमी अवस्थेत सापडली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला. नुकसान भरपाई दिली जाईल असं आश्वासन वन विभागाने दिलं आहे. वाघाच्या हल्ल्यामुळे हेरे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. वन विभागाने गुरख्यांना सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. दुभती जनावरे गमावल्यामुळे नाईक कुटुंबाला मोठा आर्थिक फटका बसला आहे. त्यामुळे नुकसान भरपाई तात्काळ मिळवून द्यावी अशी मागणी स्थानिक लोकप्रतिनिधींनी केली आहे.